हिंगोणा या गावात गुरुवारी दिनांक चार January रोजी सायंकाळी साडेसहा वाजेपासून अयोध्या येथून आलेल्या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात आबालवृद्ध भाविक भक्त सहभागी झाले होते. हिंगोणा तालुका yawal येथे अयोध्या येथून श्रीराम अक्षदा मंगल कलश आले आहे. हिंगोणा गावात आलेल्या या कलशाची शोभायात्रा गावातील श्री कालिका माता मंदिरापासून काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये सजीव देखाव्यांसह प्रभू श्रीरामाचे चित्र आणि महिला भाविक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. मंगल अक्षदा कलशाची शोभायात्रामध्ये महिला वर्गांनी डोक्यावर कलश घेऊन यात मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. या शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीराम, माता जानकी, लक्ष्मण व श्री हनुमान यांचे सजीव देखावे हे आकर्षक ठरले होते.
हो, जाऊ दे. बस रे खाले खाली बस आहे. मुक्ती मुक्ती हे स्टॉप कुठे होईन? म्हणजे पुढचं घ्यायचं आहे, पुढचं घ्यायचं आहे, बाहेर थांबवणं पडेल थोडंसं.
मोठ्या उत्साहात हिंगोणा गावात प्रभू श्री राम यांच्या अक्षदा मंगल कलशाची शोभायात्रा पार पडली. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा Faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.